गणेशोत्सव, गौरी सणानिमित्त फुलांना मोठी मागणी. विविध फुलांचे दर टिकून. गुलाबाला चारशे रुपये प्रति शेकडा तर निशिगंधाच्या फुलांना एक हजार रुपये प्रति किलोचा दर. मुंबई शहर उपनगरासाठी ईद ए मिलादच्या शासकीय सुट्टीत बदल होण्याची चिन्ह. पाच सप्टेंबर ऐवजी नऊ सप्टेंबरला शासकीय सुट्टी जाहीर करण्याची शक्यता. आजच शासन निर्णय जारी होण्याचीही शक्यता. देशामध्ये सोयाबीनचे वाढलेले दर मागील दोन आठवड्यांमध्ये पुन्हा कमी. बाजारामध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास ते चार हजार चारशे रुपयांचा भाव. चांगला भाव वाढल्याने शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. विसर्जनासाठी कोल्हापूर पोलीस अलर्ट मोडवर. विसर्जन मिरवणुकीवर सीसीटीव्ही आणि ड्रोन मधून नजर. मार्गाची जिल्हा प्रशासनाकडून संयुक्त पाहणी. ज्वारीच्या मागणीमध्ये वाढ, मात्र दरामध्ये सुधारणा नसल्याची स्थिती. सध्या राज्यामध्ये ज्वारी गुणवत्तेनुसार अडीच हजार ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव. पुढील काही दिवस हे स्थिर राहण्याचेही अंदाज. दिल्लीत मुसळधार पाऊस. पावसामुळे यमुना नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. नदीची पाणी पातळी दोनशे सात मीटरवर पोहोचली. प्रशासनाकडून लोकांना सतर्कतेचा इशारा. राज्यामधील ड्रॅगन फ्रूटच्या दुसऱ्या बहरामधील काढणी अंतिम टप्प्यात. सध्या ड्रॅगन फ्रूटला प्रति किलो सत्तर ते एकशे पंचवीस रुपयांचा दर. तोतया पोलिसांना केली व्यापाऱ्याची फसवणूक. दहा लाख तीस हजार रुपये लाटल्याचा प्रकार. पश्चिम रेल्वेवरील वांद्रे टर्मिनल येथील घटना. बुलढाण्यातील मेहकर तालुक्यामध्ये चुकीचा सर्वे झाल्यामुळे नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित. संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. कल्याणमध्ये गौरी गणपतीचं विसर्जन थाटामाटात. ठिकठिकाणी गौरी गणपती विसर्जनासाठी केली होती शासनातर्फे सोय.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.